हॅलो, श्री स्वामी समर्थ. चला तर सर्व ताईंचं मी आज स्वागत करते. स्वामीचरणी सर्व ताईंच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर पाहू शकता स्वामींची किती सुंदर अशी रेखीव अशी मूर्ती आहे. त्यांच्या डोळ्यांमध्ये जे तेज आहे ना, ते मी कुठल्याच मूर्तीत पाहिलेलं नाही. तर मी तुम्हाला ना माहेरच्या घराची होम टूर दाखवणार आहे. तर सर्वसामान्यांचं घर असं तसंच आहे. मुंबईमधलं माहेरचं घर माझं आहे. तर गावी पण आहे त्यांचं घर, पण गावी शक्यतो नाही जमत राहायला, कारण की पहिल्यापासून शहरात राहिल्यामुळे शहरातले रुटीन ज्यामध्ये असतात त्यामुळे गावी जायला जमतच नाही. मी तुम्हाला माझ्या माहेरच्या घराची होम टूर दाखवणार आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि सबस्क्राईबचं बटन तर दाबाच, कारण की मी नवीन यूट्यूबर असल्यामुळे मला सबस्क्राईबची गरज आहे. तर माझ्या भावाचा मला नुसता बघत बसलाय कॅमेऱ्याकडे. बोल ना काहीतरी.
मी काय बोलू शकत नाही, आयडिया नाही मला ते.
आयडिया नाहीये. <laughs> तुम्ही बघू शकता ह्या तिघांचं कसं 3 इडियट्स झालेले आहेत, पाहू शकता. दिवसभर हे असेच असतात. तर ही बाहेरच्या घराची एंट्री आहे. सर्वसामान्यांचं घर असं तसंच आहे. शहरामधली ते सगळी घरं छोटेच असतात. गावाकडचं घर पण खूप छान आहे. तर हा हॉल आहे, पाहू शकता. इकडे चप्पलचं स्टँड आहे, एक कपाट आहे. हॉलमध्येच ठेवलेलं आहे की लग्नामध्ये येतात कपाट वहिनीचे जे आलेले ते तिथेच ठेवलेलं आहे, कारण की घर एवढं मोठं नाही की सगळ्या साईडला व्यवस्थित बसेल असं. तर पाहू शकता पूर्ण हॉल हा आहे मोठा. त्याच्यासमोर टीव्ही असे आहे. या साईडला किचन आहे. किचन पाहू शकता की किती 6 बाय 7चंच किचन असेल. बाजूला संडास बाथरूम आहे आणि त्याच्या अटॅचच किचन आहे. खूप सुरेख असं छोटंसं आहे, पण खूप सुरेख असं मम्मीने ठेवलेलं आहे. साईडला कपाट आहे, माठ हा आहे. माठाचं पाणी आम्हाला लागतंच. फ्रीजच्या बाजूला वर काचेचे असे रॅक केलेलं आहे, कपाट छोटंसं मम्मीने छान असं ठेवलेलं आहे. वर अडगळीचं सामान ठेवलेलं आहे. या साईडला मशीन आहे. पाहू शकता सुंदर असं आहे. मशीनच्या वर जे लागेल ते मशीनचे जे पावडर हे ते लागेल हे असं सामान ठेवलेलं आहे. हॉलमध्ये एक सोफा आणि TV असाच आहे, कारण की जास्त अडचण केली की घर हे चांगलं दिसत नाही. सुरेख असं झालेलं आहे. मुंबईमध्येच आहे. तर मुंबईमध्ये एवढं छोटं म्हणजे मोठं घर असणं खूप छान आहे. शिवाजी महाराजांची एकदम प्रतिमा खूप म्हणजे फोटो खूप सुंदर आहे, पाहू शकता.
घरात एकदम आल्यावर भारगस्त दिसतं. खरंच शिवाजी महाराजांची घरात मूर्ती ही असावी, मूर्ती असावी, फोटो असावा छान. तर बेडरूममध्ये पण पाहू शकता, 2 बेडरूम आहेत, या साईडला आणि ह्या साईडला, समोर बाजूबाजूलाच आहे. तर मम्मीचं असं असतं की एकदम व्यवस्थित सामान टापटीपणा असतो, जी वस्तू जिथे तिथेच जायला पाहिजे. छोटंसं असं घर आहे, जिथल्या तिथे सामान ठेवलेले आहेत. बाजूला कपाट असल्यामुळे कपाटामध्ये व्यवस्थित असे सगळ्या वस्तू बसलेल्या आहेत. खिडकीमध्ये एक छोटंसं तुळशीचं रोप आहे आणि बाजूला पाहू शकता बिल्डिंगच्या बाहेर एकदम सुंदर असा नजारा दिसत आहे. करमण्यासारखं असं काहीच नाही आहे की इथून बाहेरून असं हायवे आहे, हायवेवरून एकदम सुंदर असं दिसतं. तर राधाकृष्णाची मूर्ती पाहू शकता, एवढी सुंदर आहे ना, खूप सुंदर असं सुरेख असं दिसतं. या साईडला एक खिडकीमध्ये ती 2 कुंड्या आहेत, एक शोचं झाड आहे आणि एक सदाफुली आहे. सदाफुली ही 12 महिनेही येते आणि त्याच्या बाजूलाच सर्कल असल्यामुळे सुंदर असंच टॅटू आहे कोळीवाड्यांचा. आणि स्वामींची मूर्ती तुम्ही पाहू शकता, एकदम सुरेख आहे. बाजूला देवारा आहे, खूप वर्षाचा आहे आणि खूप सुरेख आहे, प्रशस्त आहे, व्यवस्थित सगळे देवही बसतात. मम्मीची आवडती ही शिलाई मशीन आहे, तिला ती लागतेच. कसं वाटलं माझ्या मम्मीचं घर तुम्ही पाहू शकता. माहेरची होम टूर मी तुम्हाला दाखवलेलीच आहे. तर तुम्ही छानपैकी अशा कमेंट्स करा. सर्वसामान्याचं घर आहे तसंच आहे, असं नाही की काही वेगळं असं काहीच नाही. वेल आहे या साईडला, कुंडीमध्ये मी शंकराची पिंड आहे, रोज त्याला पाणी वाहिलंच जातं, अभिषेक पण होतो छानपैकी. बाजूला कोरफड आहे. छोटंसं असं म्हणजे छोट्या खिडक्या असेल तर छोट्या कुंड्यात आणि छोटीशी झाडं खूप सुरेख अशी दिसतात. सोसायटीच्या बाहेरचाही नजारा मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. चला तर मी व्हिडिओ इथेच थांबवते.